नमस्कार, MAHARASHTRA RAFTAR NEWSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तुळजापूर तालुक्यातील मसला खुर्द परिसरात वाहत असलेल्या निळसर पाण्यासंदर्भात सरपंच रामेश्वर वैद्य यांची प्रतिक्रिया.
मी मसला खुर्द, तालुका तुळजापूर येथील सरपंच असून सरपंच रामेश्वर वैद्य. तरी आमच्या गावात 2 दिवसापूर्वी पाऊस पडला होता आणि काही शेतकऱ्यांनी सांगितलं, बाबा इथे वीज पडली की कडकडली, मग तिथून त्यातनं निळं पाणी वाहत होतं, 2 दिवस पाणी वाहत होतं निळं. आणि असं बातमी पसरली की बाबा वीज पडून निळं पाणी आलं, निळं पाणी आलं असं लोक म्हणायला लागले. मग प्रत्यक्ष तलाठी व मी जाऊन स्वतः तिथं पाहणी केली आज, तर तिथे एक कलरचा बॉक्स सापडला बाजूच्या खड्ड्यात आणि त्याच्यामुळं पाझरून पाणी त्या खड्ड्यात आलं आणि खड्ड्यातनं कलरचं पाणी वाहायला लागलं, निळ्या कलरचं, असं आमच्या निदर्शनात आलं. आणि ही जी बातमी पसरली ती पहिली बातमी जी पसरलेली आहे ती म्हणजे चुकीची आहे असं निदर्शनात आल्यामुळे मी आज सगळ्या बातमीचा खुलासा करत आहे. एवढंच बोलतो.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आवाहन करणार की बाबा हे झालेलं ही ती चुकीचं आहे आणि कलरचा बॉक्स सापडल्यामुळं हे नाही, कलरचा बॉक्स सापडला असं नागरिकांना आवाहन करतो. आणि काय घाबरून जाऊ नये व काय दूषित पाणी नाही असं काय नाही, फक्त कलरचा बॉक्स सापडलेला आहे तिथं, एवढंच बोलतो.